उपदेश करणारा हा अभंग आहे. विठ्ठला. सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर अल्पसा परिहार, तो म्हणजे असा, परमपूज्य तात्या महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा तालुका आणि या तालुक्यामध्ये वास्तव्याला असणारा या श्रीगोंदा परिसरामध्ये खेतमाळीस परिवार, या परिवाराचं असणारा पितृतुल्य व्यक्तिमत्व कैलासवासी महादू गणपत खेतमाळीस बाबा यांचं 11.5-12 महिन्यापूर्वी दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या दिनाच्या निमित्तानं, वर्षश्राद्धाच्या निमित्तानं ही कीर्तनरूपी सेवा माझ्यासारख्या लेकराकडे आलेली आहे. बाबांच्या पाठीमागं त्यांची असणारी तीनही मुलं, त्यामध्ये राजू भाऊ असतील, शिवाजी भाऊ असतील आणि विठ्ठल भाऊ असतील, या तीनही मुलांना आपल्या पितृऋणातून उतराई होण्याकरता आजचा केलेला छोटासा प्रयत्न म्हणजे हे वर्षश्राद्ध आहे. बाबांच्या पाठीमागं त्यांची असणारी कन्या सौभाग्यवती यमुनाबाई झुंबर रसाळ आणि बाबांच्या पाठीमागं असणारा त्यांचा सर्व नातेवाईक, पै पाहुणे, आप्तेष्ट परिवार, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बाबांचा आज प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी संपन्न होत असताना या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. या कीर्तनरूपी सेवेकरता आज माझं परमभाग्य आहे की महाराज एवढी दिग्गज मंडळी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आहे. दोनही मृदंगाचार्य, नावं तर मला सुरुत नाही. हा वाजवा ना, टाळ्या वाजवायलाच पाहिजे ना. ठीक आहे, विचारलं पाहिजे का त्याच्याकरता? खूप मोठमोठाली मंडळी. तुम्ही फक्त भरत महाराज पठाडेंचं नाव ऐकलं असेल, तुम्ही शत्रुघ्न महाराज पठाडेंचं नाव ऐकलं असेल, ते पाहिले की नाही पाहिजे तर मला तुम्हाला माहिती नाही, परंतु आज आपल्याला हे दोन्ही त्यांच्या रूपामध्ये उपस्थित आहेत. एका बाजूला भरत अण्णा आहेत आणि एका बाजूला शत्रुघ्न अण्णा आहेत. अतिशय गोड वाजवतात महाराज. तुम्ही कैलासजी महाराज पवारांचं नाव ऐकलं असेल, तुम्ही ओंकारजी महाराज जगतापांचं नाव युट्यूबला पाहिलं असेल, कार्यक्रम गायन ऐकलं असेल, पाहिलं की नाही मला माहित नाही, पण आज ही दोनही रत्न महाराज ज्यांनी सुंदरची चाल गायली ना, इकडचे महाराज मला ओंकार महाराजासारखे वाटतात आणि ही छोटी मूर्ती मला पवार महाराजांसारखी वाटते आणि त्याच्यामध्ये एक छोटी मूर्ती आहे अजून, ते आमचे श्री हरी महाराज आहेत, कर्जतवरून आलेले हरिभक्ती परायण. या ठिकाणी आमचे माझे गुरुबंधू या ठिकाणी परमस्नेही आमचे सायकर बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या संप्रदायाचं भूषण आदरणीय गुरुवारी हरिभक्ती परायण संजयजी महाराज मडके आहेत. त्याकडेपासून याकडे पण असणारा सर्व टाळकरी वृंद आहे. माझे डाके बाबा आहे, त्यांची कन्या आहे, विनयकरी बाबा आहे. कार्यक्रमाचं शूटिंग करणारे अधूनमधून गायकांना पण घेत जा त्याच्यामध्ये.
हा म्हणजे नुसतं माझ्याकडेच नको, हे पण पाहिजे त्याच्यात. असं का? असं पण करा. आमचे रायकर बाबा समोर आहेत, साऊंड सिस्टीम सुंदर आहे. ज्यांनी मला या कार्यक्रमाकरता फोन केला ते आपले आदरणीय हरिभक्तीपरायण माऊली महाराज खराडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय हरिभक्तीपरायण सतीशजी भाऊ साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत, भुजबळ भाऊ उपस्थित आहेत. माता भगिनी सर्व या कार्यक्रमाला आलेली कला, क्रीडा, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, मायबाप जनता, सर्व ही परांड्यावरून आलेली मंडळी, चांदगावची मंडळी आलेली आहेत कार्यक्रमाला. त्यांनी म्हटले काल तिकडे कार्यक्रम होता, इकडे आज तसंच त्यांना घेऊन आलो. भाग्याची गोष्ट आहे, माझा भाग्य आहे की महाराज आज तुम्ही मंडळी मला सापडले आहेत. विठाला. किती या काळाचा सोसावा वळसा.